रमाने का लुगड्यावर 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 रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आज त्यागमूर्ती रमाई आपल्या समस्त भारतीयांच्या आईचा स्मृतिदिन. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. माझ्या कवितेचं नाव आहे त्यागमूर्ती रमाई. आयुष्याच्या सगळ्या व्यथा तुझ्या पायाशी लोटांगण घालून दयेची याचना करीत होत्या. आयुष्याच्या सगळ्या व्यथा तुझ्या पायाशी लोटांगण घालून दयेची याचना करीत होत्या. नाही घातली भीक त्यांना. तू डगमगली नाहीस किंचितही, तू डगमगली नाही किंचितही. जगातले सर्व दुःख तुझ्या एकटीच्या पदरात पडलेले, पण कधीच रडली नाहीस. जगातले सर्व दुःख तुझ्या एकटीच्या पदरात पडलेले, पण कधीच रडली नाहीस ते उराशी घेऊन. असंख्य वेदनांचे महापूर तुझ्या मेंदूत थैमान घालत असतानाच, असंख्य वेदनांचे महापूर तुझ्या मेंदूत थैमान घालत असताना कधीच त्या ज्ञानसागराला कळू दिले नाही, कधीच त्या ज्ञानसागराला कळू दिलं नाही. अथांग आसवांच्या अग्निदिव्यातून बघत होतीस आमचे फाटलेलं आयुष्य. अथांग आसवांच्या अग्निदिव्यातून बघत होतीस आमचे फाटलेलं आयुष्य आणि घडवीत होतीस घटनेचा शिल्पकार, जग उद्धारक, सामाजिक क्रांतीचा धगधगता निखारा.
आमचे फाटलेलं आयुष्य आणि घडीत होतीस घटनेचा शिल्पकार, जग उद्धारक, सामाजिक क्रांतीचा धगधगता निखारा. स्वतःच्या पोटची चार शिल्प मातीत गाडून, स्वतःच्या पोटचे चार शिल्प मातीत गाडून जगात एवढं बलिदान देणारी माता अजून पैदा व्हायची आहे बाबासाहेब. स्वतःच्या पोटचे चार शिल्प मातीत गाडून जगात एवढं बलिदान देणारी माता अजूनही पैदा व्हायची आहे बाबासाहेब. इतिहास वाट बघतोय परत रमा माऊलीची. इतिहास वाट बघतोय परत रमा माऊलीची. आमच्या बापाच्या पदरात टाकून तू गेलीस, आमच्या बापाच्या पदरात टाकून तू गेलीस असंख्य लेकरांचे दुखणे आणि तो धुरंधर जगला तुझ्या प्रत्येक शब्दाने श्वासाला. आमच्या बापाच्या पदरात टाकून तू गेलीस असंख्य लेकरांचे दुखणे आणि तो धुरंधर जगला तुझ्या प्रत्येक शब्दाने श्वासाला. तुझ्या त्यागमय जिंदगीची क्रांतिगीते अवघं जग गायला लागले. तुझ्या त्यागमय जिंदगीचे क्रांतिगीते अवघे जग गायला लागले. रडणारे डोळे कधीचेच हसरे झाले रमाई तुझ्या असीम त्यागाने. तुझ्या त्यागमय जिंदगीचे क्रांतिगीते अवघं जग गायला लागले. रडणारे डोळे कधीचेच हसरे झाले रमाई तुझ्या असीम त्यागाने, तुझ्या असीम त्यागाने, तुझ्या असीम त्यागाने. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.